<laughs> मित्रा हो, तुमच्या बंधून ती छडी घेतली, ती काडीची छडी नाही ती का अशी लांबून आहे बा.
लेकिन ये
अरे लय हाताला कळ लागत होते. असं कवर कॅमेरा पुढे हात धरायचा यार, आहे की नाही? हे बा, आहे की नाही? स्वस्तात, जास्त महाग नाही मित्र हो. 300 रुपये तिकडे लिहिलेलं होतं. मला वाटलं 300 रुपयाच्या काय, पण ते कॅश ऑन डिलिव्हरीचं ते काय 50 रुपये चार्जेस त्याने जास्त घेतलं. काही विषय नाही, जाऊ द्या. पण ह्या बा, आता किती लांब करतात हात, असा करतात तो, असा बी. हे बा, ट्राय जेवण देऊन ह्या बा, आपले मित्र घेऊन आले बा. आय आता कसं बी शूटिंग काढू शकतो तुमचा बंधू कुठं बी. हा, हे फॅन आले ना आपले सगळे. आणि बंधून छडी घेतली ना आता, छडीचा आता व्हिडिओ आता एक नवीन सगळ्यांसाठी. आता बंधू आता घाबरणार नाही, आता डेअरिंग बाज व्हिडिओ राहते ना आता सगळीकडे नुसतं धडाधड. या पाहिलं का कसं गोल गोल फिरू राहिलं, सगळं लोकेशन दाखवू शकतो आपण. आता लाजाचं कामच नाही, आहे की नाही मित्र? आता कॉन्फिडंट नाही अजून. हो, जसे तर म्हणलं तसे व्हिडिओ. ओके.